आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ, काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आणि राष्ट्रीय सचिव सचिनजी सावंत, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी स्वतः प्राचार्य डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर प्रदेश उपाध्यक्ष, आमचे प्रदेश उपाध्यक्ष दुसरे श्री सिद्धार्थजी मोकळे जे पक्षाचे मुख्य प्रवक्ते देखील आहेत, मुंबई प्रदेशचे अध्यक्ष आमचे चेतनजी अहिरे, त्याचप्रमाणे महिला आघाडीचे अध्यक्ष स्नेहलताई सोहोनी आणि युवा आघाडीचे आमचे अध्यक्ष सागर गवई इथे उपस्थित पक्षाच्या वतीने उपस्थित आहे. मी आदरणीय हर्षवर्धन दादांनी जी फार समर्पक अशी भूमिका मांडली आहे त्याचं मी स्वागत करतो. खरं तर दादा दोन हजार चौदा मध्येच हा योग घडून आला असता तर देशाच्या आणि महाराष्ट्राच्या मानगुटीवर भाजप बसलं नसतं, पण आज एक नवीन सुरुवात झाली आहे. नक्कीच भाजपला रोखण्यासाठी हा हा जो निर्णय पक्षाच्या वतीने घेण्यात आला आहे, भारतीय जनता पक्षाच्या जातीवादी आणि देशविघातक अशा या विचारसरणीच्या पक्षाला रोखण्यासाठी ही एक पाऊल वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उचलण्यात आलेलं आहे. या गठबंधनासाठी मी थोडी पार्श्वभूमी सांगू इच्छितो की पक्षाच्या अंतर्गत आदरणीय सुजातदादा आंबेडकर, त्याचप्रमाणे मुंबईची आमची जी टीम आहे, अध्यक्ष असतील आमचे हे इथे उपस्थित जे आमचे सर्व पदाधिकारी आहे आणि पक्षाचेच एक आमचे रणनीतिकार सुमित आनंद आहेत, यांनी खूप मेहनत घेतली. अनेक पडद्यामागचे चेहरे ज्यांचा आम्ही इथे आज उल्लेख करू शकत नाही, त्यांनी खूप कष्टाने हे सगळं उभं केलेलं आहे. सिद्धार्थजी मोकळेंनी पण साथ दिली आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे सर्व बाळासाहेब आंबेडकरांच्या समोर जेव्हा हा सगळा प्रस्ताव गेला, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी याला मान्यता दिल्यानंतर आणि आज सकाळी वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणींनी आज याला दहा वाजताच्या ऑनलाईन बैठकीमध्ये आम्ही मान्यता घेतली आणि आज आम्ही इथे अधिकृत इथे जाहीर करतो की वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आमची युती झाली आहे. या युती अंतर्गत वंचित बहुजन आघाडी बासष्ट सिक्स्टी टू जागांवर तिथे निवडणूक लढणार आहे या गठबंधनामध्ये.
Sixty two. आणि हे होण्यासाठी जसं आमच्या पक्षांतर्गत वंचितमध्ये ज्यांनी मेहनत घेतली, याची खरी सुरुवात जर कुठे झाली असेल तर हे आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ यांनी जे पहिलं सकारात्मक पाऊल उचललं, इतक्या वर्षांमध्ये काँग्रेसचे हे पहिले प्रदेशाध्यक्ष आहेत, त्याच्याबद्दल आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी इतकी सकारात्मक भूमिका घेऊन माननीय बाळासाहेब आंबेडकरांशी संपर्क ठेवला, त्यांचे विचार त्यांनी साहेबांपर्यंत ठेवले आणि हा त्यांचा सकारात्मक दृष्टिकोनाचा हा परिणाम आहे की आज हे याला मूर्त स्वरूप महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसत आहे आणि ज्याची खरं तर वाट महाराष्ट्राचा अनेक देशामध्ये अनेक लोक वाट पाहत होते की वंचित आणि काँग्रेस एकत्र केव्हा येतील, पण मुंबई महापालिकेच्या निमित्ताने का होईना इथे आलेले आहेत. या गठबंधनासाठी मी सचिनजीचे पण खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय सकारात्मक दृष्टी ठेवून या चर्चा केल्या, कारण की दोन पक्षांच्या मध्ये जागा वाटपाच्या चर्चा कधीच समाधानकारक नसतात, त्या अनेक जागांवर थांबतात, कार्यकर्त्यांचं नुकसान होते, त्यांचंही होतंय, दुसऱ्याही पक्षाचं होतंय, पण कुठेतरी दादा म्हणतात तसं विचारांचा एक आपल्याला ध्येय समोर ठेवून पुढे गेलं पाहिजे, म्हणून आम्ही इथे एकत्र आलो आहे. मी पक्षाच्या वतीने हे जाहीर केलेलंच आहे. त्याचप्रमाणे पक्षाची महाराष्ट्रासंदर्भातल्या इतर महापालिकांसंदर्भात काय भूमिका आहे यासाठी मी आमचे प्रदेश उपाध्यक्ष सिद्धार्थजी मोकळे यांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भात आपली भूमिका इथे स्पष्ट करावी.